प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून परभणी जिल्ह्यातील सोनपेठ इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सोनपेठ शहरातील श्री अष्टविनायक गणेश मंडळ यांच्या सौजन्यानं 67व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न झालं. या रक्तदान शिबिराचे उद्घाटक बापूराव मेहत्रे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे मारुती सोलापूरकर, बालमुकुंद सारडा, राजकुमार अंबुरे आदींची उपस्थिती होती. श्री अष्टविनायक गणेश मंडळ यांनी श्री हुजूर साहेब रक्तपेढी परभणी यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर यशस्वीरित्या संपन्न केलं. या रक्तदान शिबिरास 53 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदान शिबिरासाठी डॉक्टर ज्ञानेश्वर खटिंग, जनसंपर्क अधिकारी विजय खोत, टेक्निशियल सुपरवायझर गजानन गरुड, स्वप्नील राडकर, नेहा कुंडे, प्रल्हाद होनशेटे आदींनी काम पाहिलं. ह्या रक्तदान शिबिरासाठी श्री अष्टविनायक गणेश मंडळानं परिश्रम घेतले. प्रतिनिधी राधेश्याम वर्मा, NTV news, Parbhani.